आता आपण आहोत गव्हर्नमेंट कॉलनीच्या अ, गीतांजली कॉलनी म्हणजे गव्हर्नमेंट कॉलनीची पूर्व दिशा. याच्यामध्ये एक या ठिकाणी अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटचं नाव काय साहेब?
अरिहंत रुबी अपार्टमेंट.
अरिहंत रुपी रुबी अपार्टमेंट म्हणून आहे.
हा अपार्टमेंट.
या अरिहंत रुबी अपार्टमेंटच्या या साईडला जर बघितलं तर हा कोणाचा तर खाजगी प्लॉट आहे की या ठिकाणी पूर्णपणे हे देवबाबळी उगवलेले आहेत आणि ह्या देवबाबळीमध्ये या लोकांचं म्हणणं आहे की घोणस जातीचेच फक्त साप आहेत आणि अनेकांना हे दर्शनाला आलेले आहेत, पण अजूनपर्यंत कोणाला वगैरे चावलेलं नाहीये. पण इथं काय झालेलं आहे, स्ट्रीट लाईटची वगैरे व्यवस्था नाहीये, म्हणून या ठिकाणी एक पर्याय म्हणून काढला होता आणि तो पर्याय या साहेब, तर तो पर्याय असा काढला होता की या ठिकाणी स्ट्रीट लाईटचा पोल आहे, थोडा अंतर जास्त आहे, पण या पोलवरती एक दिवा या साईडला करून लावलेला आहे. बघ- बघू शकता तुम्ही, तो दिवा त्या साईडला लावलेला आहे की जेणेकरून तिकडे उजेड पडावा. पण याच पोलवरती पाठीमागं अंधार पडतोय म्हणून एक दिवा हे खाजगीरित्या लावलेला. म्हणजे याच कंपनीकडं ही जी काय अं, समुद्रा कंपनी आहे इलेक्ट्रिक, जे स्ट्रीट लाईटचं सगळं बघते, त्या कंपनीकडे दिवे आता उपलब्ध नाही आहेत. म्हणून त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की तुमच्याकडचा दिवा द्या, म्हणून तो एलईडी दिवा एक त्यांनी दिलेला होता इथल्या नागरिकांनी. पण त्यांनी आता सांगतात की माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशानं खाजगी दिवे हे बंद करायला सांगितलं. तर मला असं म्हणायचं आहे, आयुक्त साहेबांनी जर तुम्हाला दिवे बंद करायला सांगितले असतील, तुमचा कंझम्पशनचा प्रॉब्लेम असेल मान्य करतो, पण तुमचा तरी दिवा बसवला पाहिजे ना. मग ना तुमचा ना आमचा, मग कुणाचा? तर मी या समुद्र कंपनीला म्हणतो, जर का तुम्ही हे दिवा कट करत असाल तर तुम्ही तुमचा दिवा आणून बसवा, आणि जर तुम्ही बसवणार नसाल, त्या पोलवरचा नंबर पण मी देतो, जर का तुम्ही हा दिवा या पोलवरती बसवणार नसाल, जुना दिवा तरी चालू करून द्यावा अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. आणि जर तुम्ही माझी रिक्वेस्ट पाळत नसाल तर मात्र कायद्यानंच जायचं असेल तुम्हाला तर मात्र या समुद्रा कंपनीनं दिलेल्या अग्रीमेंटच्या सगळ्या कायद्याचा मला अभ्यास करावा लागेल आणि त्यावेळेला होणारा परिणाम मग तुम्हाला भोगावा लागेल. तर मी हात जोडून विनंती करतो की अनेक ठिकाणचे दिवे आयुक्त साहेबांच्या आदेशानं तोडलेले होते, ते परत जोडलेले आहेत आणि हा दिवा मात्र एकच राहिलेला आहे, तेवढा जोडून द्या अशी मी कळकळीची विनंती करतो आणि या नागरिकांची सेवा करा. धन्यवाद.